सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात तेर हे अत्यंत प्रसिद्ध आणि प्राचीन असं शहर आहे. महाराष्ट्रातील अतिशय प्राचीन असलेल्या त्रिविक्रमाचे मंदिर या तेरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर सातवाहनकालीन असून तेर हे गाव शालिवाहन राजाच्या काळामध्ये उपराजधानीचे शहर म्हणून प्रसिद्ध होते. पैठण अर्थात प्राचीन काळी प्रतिष्ठान ही शालिवाहन राजाची राजधानी होती, तर तेर, ज्याचे प्राचीन नाव तहर असे आहे, हे उपराजधानीचे शहर होते. या गावामध्ये त्रिविक्रमाचे मंदिर आहे. या मंदिराची तटबंदी आजही जशाच तशी आपल्याला पाहायला भेटते. अत्यंत दर्जेदार अशी तटबंदी आहे. लाल रंगाच्या विटा आणि गेरू याचा वापर करून आणि चुनखडीचा वापर करून ही तटबंदी तयार केली गेलेली आहे. या मंदिरामध्ये आजही शेकडो भाविक नित्यक्रमाने दर्शनाला येताना दिसतात. प्रमुख जे मुख्य मंदिर आहे त्याच्या आतमध्ये आणखी छोटी छोटी मंदिरं बांधण्यात आलेली असून या मंदिरांच्या आणि मुख्य मंदिरांच्या ज्या वास्तुशिल्पाचे नमुने आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आणि ऐतिहासिक ठेवा म्हणून जपलेली आहेत. या मोठ्या मंदिरामध्ये असलेल्या छोट्या मंदिरांना आपण बघतोय, आकर्षक असे दगडी हे बांधकाम आहे. याच्या पायऱ्या ज्या आहेत ह्या चौकोनी चिऱ्यांच्या बनवलेल्या आहेत. इथला चौथरा चौकोनी दगडांच्या चिऱ्यांचा बनवलेला आहे. या मोठमोठाल्या चिऱ्यांबरोबरच अत्यंत मजबूत अशी मंदिराची तटबंदी इथं बनवलेली आपल्याला दिसते आहे. या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचं आपल्याला दिसतंय की हे प्राचीन मंदिर असून इथे महादेवाची पिंड देखील अतिशय प्राचीन आहे. नागपंचमीला ज्या पद्धतीने आपण नागाची आणि इतर मूर्त्यांची पूजा करतो त्या पद्धतीच्या मूर्ती दगडामध्ये शिल्प स्वरूपात कोरलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्रिविक्रमाचं जे मंदिर आहे या मंदिराची जर एकूण आपण बांधणी पाहिली, हा सभामंडप जर पाहिला तर हा सागवानी लाकडाचा बनलेला आहे. विशेष म्हणजे यावर असलेले आकर्षक नक्षीकाम हे आजही जशाच तसे सुंदर दिसत आहे. सभामंडप, येथील खांब आणि एकूणच सागवानी ही जी रचना आहे ही अत्यंत सुरेख नक्षीकाम आणि चित्रकलेचा नमुना आपल्याला पाहायला भेटतो आहे. आजही ही सगळी मंदिरं, वास्तुकला आणि सभामंडप, तटबंदी हे सुस्थितीत असल्याचे आपल्याला पाहायला भेटत आहे. इथल्या नागरिकांशीही संवाद साधला असता या लोकांना हे मंदिर अतिशय प्राचीन आहे एवढंच माहीत आहे, परंतु या मंदिराचा प्राचीन कालखंड किती जुना आहे याची माहिती आपण इतिहास अभ्यासक प्राध्यापक संतोष गव्हाणे यांच्याकडून ऐकणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्राचार्य रामदास रामावत यांनी प्राध्यापक गव्हाणे यांच्याशी केलेली चर्चा आपण या निमित्ताने पाहणार आहोत. तेर या गावचं आणखी एक वैशिष्ट्य आपणास निश्चित माहीत असावं. तेर हे महाराष्ट्रातील संत शिरोमणी म्हणून ओळखले जाणारे संत गोरोबा काका यांचं गाव आहे. त्याही मंदिराचं अत्यंत भव्य असं स्वरूप आपल्याला पाहायला भेटतंय. उंच मंदिर आहे, समोर चिरेबंदी पायऱ्या आहेत आणि या चिऱ्याच्या पायऱ्यावर मंदिराचा पूर्ण जो परिसर आहे तोही दगडांचा आहे आणि चिरेबंदी आहे. मंदिराचा भिंती मजबूत आहेत, आतला परिसर मोठा आहे, भव्य आहे आणि संत गोरोबा काका संस्था जी आहे या संस्थानाचा इथे अनेक वेगवेगळे उपक्रमही चालवले जातात, तेही आपण बघत आहोत. तेर या गावाला एक वेळ भेट देऊन निश्चितच त्रिविक्रमाचं मंदिर पाहिलं पाहिजे आणि संत गोरोबा काकांच्या चरणी एकदा नतमस्तक झालं पाहिजे. पाहूयात प्राध्यापक संतोष गव्हाणे यांच्याशी केलेली प्राचार्य रामदास रामावत यांची बातचीत.
शालिवाहनकालीन प्रसिद्ध असं हे तेर महाराष्ट्राची त्या काळात उपराजधानी राहिलेलं आहे. भोकरदन मार्गे तेर इटली जो व्यापार चालायचा अशा या तेरमधील त्रिविक्रम मंदिरामध्ये आज आपण या ठिकाणी आहोत आणि या मंदिराविषयी आपल्याला माहिती देत आहे प्राध्यापक गव्हाणे सर. सर, यापूर्वी आपण या मंदिरात कधी आला होतात का?
मी प्रथमच या मंदिराला भेट देत आहोत. शालिवाहन काळामध्ये म्हणजे जवळपास इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 असा 460 वर्षाचा शालिवाहनाचा कालावधी आहे. त्या काळामध्ये या तेर या गावाचं नाव तहर असं होतं आणि हे उपराजधानीचं शहर होतं. या उपराजधानीच्या शहरामध्ये हे जे त्रिविक्रमाचं मंदिर आहे हे महाराष्ट्रातलं सर्वात प्राचीन मंदिर म्हणून ओळखलं जातं आणि या मंदिराची जी शैली आहे ती अशी आगळीवेगळी शैली आहे. या मंदिरामध्ये पाठीमागचा जो भाग आहे जिथे आपण त्रिविक्रमाची भव्य अशी मूर्ती बघतोय तर तो भाग जो आहे तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकातला असावा असं म्हटलं जातं. तर समोरचा जो भाग आहे, हा जो सभामंडप आहे, ज्या सभामंडपामध्ये आपण उभा आहोत, हा वाकाटक म्हणजे 6व्या शतकातला आहे. तर ही जी मूर्ती आहे अशा प्रकारचं त्रिविक्रमाचं जे मंदिर आहे हे संपूर्ण देशामध्ये अतिशय कमी ठिकाणी आहे. आणि या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की अतिशय जुनं मंदिर म्हणजे महाराष्ट्रातलं सर्वात जुनं मंदिर जवळपास दुसऱ्या शतकातलं म्हणजे 1800 वर्षापेक्षाही जास्त जुन्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आपण आता बघत आहोत की हे सर्व 6व्या शतकातले लाकडी खांब, यावरचं नक्षीकाम, भव्य अशी भगवान त्रिविक्रमाची मूर्ती अतिशय आखीव रेखीव आणि कोरीव आहे. बाहेरच्या बाजूने आपण आता मंदिर बघितलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये सुद्धा आजही आपल्याला असं वाटतं की मंदिर हे 100-200 वर्षापूर्वीचं असावं, 1800 वर्षापूर्वीचं आहे, यावर विश्वास बसत नाही. अतिशय भव्य असा परिसर आणि या मंदिरामध्ये आल्यानंतर एक उपराजधानीचं शहर आणि पैठण हे राजधानीचं शहर, शालिवाहन काळामध्ये स्थापत्यकला किती प्रगत होती हे आपल्याला यावरून लक्षात येतं. या ठिकाणी तेर या ठिकाणी उपराजधानी शहर असल्यामुळे आजही जसं पैठणला शालिवाहनकालीन काही वस्तू सापडतात तसं आजही या ठिकाणी आपल्याला शालिवाहनकालीन वस्तू पुरातत्व भागामध्ये सापडतात. हे मंदिर सध्या पुरातत्व खात्याकडे आहे आणि या मंदिराला भेट देऊन अतिशय आनंद झालेला आहे. 6व्या शतकामध्ये वाकाटक यांच्या कालावधीमध्ये हे जे सभागृह आहे हे समोरचं बांधण्यात आलेलं आहे. हे जे आहेत खांब त्यावेळेचे आहेत आणि सागवानामध्ये हे काम केलेलं आहे. आजही ही जवळपास 1600 वर्षानंतरही हे सागवानी काम आपल्याला अतिशय जशाल तसं दिसतं. याला कुठेही कीड लागलेली किंवा वाळवी लागलेली आपल्याला दिसत नाही.
बरं.
तर हे 1800 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हो.
महाराष्ट्रातलं सगळ्यात जुनं मंदिर आहे. याच्यापेक्षा जुनं मंदिरच नाही आहे कुठलं.
हां.
हा, राईट. प्रत्यक्ष खणखण वाजणारा नाणं आपण त्या काळातल्या ठिकाणी अनुभवत आहोत. सांग,
फरक आहे का?
ह्या दोन दगडामधील फरक.
या ठिकाणी आणखी एक वैशिष्ट्य आहे. इथे जो पार आहे या पारावरचे दोन बाजूला लावलेली जे दोन प्राचीन दगड आहे त्यामध्ये एका दगडावरती ज्यावेळेस आपण दगडाने मारतो त्यावेळेस एक प्रकारचा नाद त्यामधून येतो, एक वेगळा आपल्याला एक आवाज ऐकू येतो. आणि या ठिकाणी जर आपण मारलं तर आपण तो आवाज ऐकावा.
दगडाचा आवाज येतो.
ऐतिहासिक अशा तेर या गावी त्रिविक्रम मंदिराच्या पारावर आपण बसलेलो आहोत. तर त्रिविक्रम मंदिराच्या या पिंपळाच्या वृक्षाखाली असलेला हा जो पार आहे, या पाराची जी दोन दगड आहेत या दगडामध्ये मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे तर तो जो दगड आहे या प्रकारचा दगड आपल्याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शूलीभंजन या पर्वतावर दिसतो. आणि या दगडाचा एक विशिष्ट नाद, एक विशिष्ट आवाज येतो.
नाणेघाट,
आणि असाच दगड आपल्याला शालिवाहनकालीन जो प्रसिद्ध जुना घाट समजला जातो तर नाणेघाट, त्या नाणेघाटाच ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचा दगड आपल्याला आढळून येतो.
नाणेघाट.
म्हणजे शालिवाहनकालीन काही ज्या साम्य असणाऱ्या खुणा आहेत, त्या खुणा आपल्याला या ठिकाणी आढळून येतात.
प्रसन्नगडावरती जर आपण गेलो तर प्रसन्नगडावरती खालच्या बाजूला वाकाटक कालातील लेण्या आहेत आणि त्या लेण्या देखील शालिवाहन कालाशी साम्य असणाऱ्या लेण्या आहेत. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपलं शालिवाहन कालाचं साम्य दर्शवणारे हे चार दोन ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी गेल्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थाने शालिवाहन राजाची माहिती मिळणं जरा अशक्यच आहे.